नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, bulls eye academy मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वपूर्ण जाहिरात बघ बघणार आहोत. जे बघा, भारत सरकार रेल्वे मंत्रालय रेल्वे बोर्डाची ही जाहिरात आहे. तर इथं लिहिलेलं आहे, मिनिस्ट्रियल व असो आयसो आयसोलेट्स प्रवर्गातील विविध पदाची भरती आणि अर्ज भरण्याचा कालावधी या ठिकाणी दिलेला आहे. सात जानेवारी दोन हजार पंचवीसपासून अर्ज सुरू होत आहेत आणि शेवटची तारीख आहे सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, म्हणजे अंदाजे एक महिन्याचा कालावधी आहे एक्झाम फॉर्म भरण्याचा. तर त्यामध्ये विविध पदे दिलेली आहेत. त्यामध्ये काय स्ना स्नातो स्नातो म्हणजे पदवीधर शिक्षक आहे, म्हणजे विविध विषयाचे स्ना स्नातकोत्तर शिक्षक म्हणजे पदवीधर शिक्षक या एकूण पदे आहेत एकशे सत्त्याऐंशी. आठवा वेतन आयोग त्यांना लागू आहे. त्यानंतर वैज्ञानिक पर्यवेक्षक आहे, तीन पदे रिक्त आहेत. विविध विषयाचे प्रशिक्षित स्नातक शिक्षक त्या ते जागा किती, तर तीनशे अडतीस जागा दिलेल्या आहे. मुख्य विधी सहाय्यकसाठी एकूण चौपन्न जागा आहेत. लोक अधियोजक म्हणून वीस जागा आहेत. शारीरिक प्रशिक्षक निर्देशक इंग्रजी माध्यमासाठी अठरा जागा आहेत. वैज्ञानिक सहाय्यक किंवा प्रशिक्षण यासाठी दोन जागा आहेत. कनिष्ठ अनुवादक हिंदी याचे एकूण जागा एकशे तीस आहेत. त्यानंतर व वरिष्ठ प्रचार निरीक्षक यासाठी एकूण तीन जागा आहेत. कर्मचारी व कल्याण निरीक्षक याच्या एकूण एकोणसाठ जागा आहेत. आणि लायब्रेरियनचं लायब्रेरियन लायब्रेरियन या पदासाठी एकूण दहा जागा आहेत. त्यानंतर संगीत अध्यापिका यासाठी तीन जागा आहेत. आणि विविध विषयाचे प्राथमिक रेल्वे शिक्षक प्राथमिक रेल्वे शिक्षकचे एकशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत. सहाय्यक अध्यापिका ज्युनियर स्कूलसाठी दोन जागा आहेत आणि प्रयोगशाळा सहाय्यक किंवा स्कूल यासाठी सात जागा आहेत. आणि लॅब सहाय्यक ग्रेड थ्री याच्यासाठी एकूण बारा जागा, असे एकूण एक हजार छत्तीस जागांची ही म्हणजे जाहिरात आहे. आर आर बी म्हणजे रेल्वेचीच आहे आणि त्यासाठी म्हणजे या ठिकाणी अर्ज भरण्यासाठी या विविध वेबसाईट दिलेल्या आहेत. तर कोणत्या ठिकाणी किती, कोणत्या कोणत्या विभा विभागात म्हणजे इथं जे जे अजमेर, बेंगळूर, भोपाळ, भुवनेश्वर, बिलासपूर, कोलकाता, मुंबई हे जे रेल्वे बोर्ड दिलेले आहेत, तर कोणत्या रेल्वे बो बोर्डात किती जागा आहेत हे याची संपूर्ण जाहिरात बघण्यासाठी त्या त्या डिपार्टमेंटची ही जी रेल्वेची वेबसाईट दिली आहे W W R R B. जसं मुंबईचं बघितलं तर W W dot R R A double R B Mumbai dot government dot in हे ते संकेतस्थळ आहे. या संकेतस्थळावर संपूर्ण जाहिरात बघता येणार आहे. आणि बघा इथं लिहिलेलं आहे विविध ही अधिसूचना पूर्णपणे सांकेतिक प्रकारची आहे. उमेदवारांनी ऑनलाईन माध्यमातून अर्ज करण्यासाठी आपली पात्रता सुनिश्चित करण्याकरिता म्हणजे सविस्तर ही जाहिरात व्यवस्थित वाचून भरायची आहे असं या ठिकाणी सांगितलेली आहे. कारण ही लोकमतला लागली होती जाहिरात तेव्हा तर त्यामध्ये ते शॉर्टकटमध्ये लावतात पदं, एकूण पदे किती आहेत, कोणते पदं आहेत हे सर्व दिलेले आहे. या ठिकाणी वयोमर्यादासुद्धा दिलेली आहे, क किती असणार आहे ते. तर तुम्ही ही वेबसाईट बघू शकता आणि त्या वेबसाईटवर बघून सांगी तुम्ही कोणत्या पदासाठी पात्र आहात हे बघून तुम्ही अर्ज भरू शकता, कारण खूप चांगली भरती आहे. हा व्हिडिओ इथंच थांबवते. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुमचे ज्या मित्रमैत्रिणी आपलं स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करतात त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवा, त्यांना पण तो उपयोगी ठरेल. धन्यवाद.